CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रवीणदादा गायकवाड हल्ल्याने राज्यात खळबळ, दिनेश इंगोले आक्रमक, शिवधर्म फाउंडेशनवर बंदी व गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची गरज असल्यास एल्गार. प्राप्त माहितीनुसार सावनेर दिनांक 14 जुलै 2025 रोजी अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याने संपूर्ण राज्य हादरले आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ जय शिवाजी संघटनेचे अध्यक्ष दिनेश इंगोले यांनी सावनेर येथे राज्यपालांमार्फत निवेदन सादर करत निर्णायक कारवाईची मागणी केली आहे. इंगोले यांनी हा हल्ला राज्याच्या अस्मितेवरचा घाव ठरवत दीपक काटे व त्यांच्या समर्थकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, शिवधर्म फाउंडेशनवर तात्काळ बंदी आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा चेतावणीही त्यांनी दिली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख कार्यकर्ते आणि नेते ॲडव्होकेट गुजाजी बर्डे, कांचन ढवंगाळे, प्रशांत ठाकरे, रमेश वानखेडे, पवन लांबट, शकील झेडिया, विक्रम गमे, विनोद मानकर, गणपती पठाणे, योगेश घोरमाडे, सेवकराम राऊत, अनिल घटे, संदीप भोंगाडे, मयूर नागदेवणे, संजय राऊत, दादाराव लांजेवार, संजय टेंभेकर, निलिमा बाळापुरे, प्रणाली घोटे, भगवान चांदेकर, भीमरत्न लोखंडे, श्याम घोरमाडे, राजीव सोनटक्के, सागर बोरसे, विवेक मालेकर, अभय मोहतकर. राज्य सरकार काय भूमिका घेते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेले आहे. CT India News साठी प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह चंदू मडावी.
निषेध मोर्चाच्या माध्यमातून मला हा संदेश या ठिकाणी आमच्या संघटनेच्या संभाजी ब्रिगेड, जय शिवाजी सामाजिक संस्था आणि सर्व बहुजन समाजातील इतर संघटनाच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 2014पासून सातत्यानं भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून या महाराष्ट्रातल्या महापुरुषांच्या चारित्र्यावर बदनामी करून त्यांचं चारित्र्य संपवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आणि या सरकारला त्या पाठीशी घालणारे जे काही लोकं आहे त्या लोकांना पुरस्कृत करून त्यांच्या माध्यमातून जातीय द्वेष पसरवून छत्रपती शिवाजी महाराज असो, फुले शाहू आंबेडकर यांचे विचार पेरणारे प्रामाणिक लोकं असो, त्या लोकांना जिवंत संपवण्याचं काम या कटाकारस्थान या माध्यमातून होत आहे. आणि काल जो काही हमला झालेला आहे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि या राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास असफल झालेले आहे, म्हणून त्यांनी आपल्या नैतिकतेचा आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. या महाराष्ट्रातली तमाम जनता शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशा पद्धतीनं आश्वासन निवडणुकीत दिलं आणि कर्जमाफी काही होत नाही आणि कर्जमाफी केलेली नाही. म्हणून आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून म्हणा किंवा निवेदन देण्याच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे रान आता पेटल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं जनसुरक्षा विधेयक विधानसभेत मंजूर केलं आणि त्यातून पहिला आघात प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर या शिवप्रतिष्ठान नावाच्या संघटनेनं केला, या संघटनेची मान्यता तात्काळ रद्द करावी या मागणीसह आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यास आलो. आणि या राज्याचं गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस सांभाळण्यास असफल झालेले आहे. पुन्हा एकदा त्यांना आपल्या नैतिकतेचा, नैतिक या पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांचा.